मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Two Indian Farmer YouTube चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आपण आले आहोत पोहदरे साहेबांच्या वावरात. पोहदरे साहेबांना मला मला नाही वाटत आता काही इंट्रोडक्शनची गरज आहे आणि त्यांच्या परिचयाची पण काही गरज आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता तुरीचा प्लॉट आणि या तुरीच्या प्लॉटचे आपण पावसाळ्यापासून काय परिस्थिती होती, किती छाटण्या झाल्या आहे, ही संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर सुरुवातीपासून अपलोड केलेली आहे आणि ते तुम्ही बघितली सुद्धा आहे. तर मित्रांनो, आज म्हणता येईल का जानेवारी जानेवारी महिन्यात या तुरीची काय परिस्थिती आहे आणि म्हणता येईल का सध्या यावर कोणते फवारणी झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता तुरीची क्वालिटी. तर ही सर्व माहिती आता आपण म्हणजे या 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 गोष्टीसाठी पोहदरे साहेबांनी बघू शकता सरंग तुरीचा. आणि तसेच मी तरी म्हणतो का यावर्षीची म्हणजे मी पाहिलेली सर्वात बेस्ट तूर मला वाटत आहे. तर यासाठी पोहदरे साहेबांनी कोणकोणत्या फवारण्या घेतल्या आहे आणि अजून काही खत टाकले आहे, काय काय केलं आहे, हे सर्व माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सोयाबीन कटाई झाली होती आणि तेव्हा तुम्ही म्हणजे की तुरीला मी खत दिलं होतं मागून, तर त्याच्या बाद तुम्ही काय काय केलं ते सांगा.
आपण तर काय केलं, तुम्ही जेव्हा आले तेव्हा एक आपण अर्धी बॅग खत दिलं होतं.
हो, खत दिलं होतं.
तेव्हा फक्त शेवऱ्यावर तूर निघून राहिली होती, फुलं नव्हते.
हो, शेवऱ्यावर.
यावर्षीचं टेम्परेचर किंवा तापमान खूप संध्याकाळचं कमी आहे.
म्हणजे थंडी खूप.
थंडी खूप आहे, रात्रीचं तापमान कमी आहे. त्याच्यामुळे याला एक तर पहिले फुलं यायला खूप उशीर झाला.
हो.
त्याच्यानंतर फुलं आले तर फुलाचं रूपांतर शेंगामध्ये व्हायला अजून वेळ लागून राहिला.
शेंगमध्ये.
या पिरियडमध्ये आपल्या फवारण्या वाढल्या, पण आपल्या फवारण्या वाढल्या त्या ह्या आपल्या बिना पैशाच्या कमी खर्चाच्या वाढल्या.
फवारण्या वाढल्या.
जसं इथं आतापर्यंत 5 फवारण्या झालेल्या आहेत.
5 फवारण्या.
5 फवारण्या, त्याच्यात 3 फवारण्या ह्या ताक अंड्याच्या झालेल्या आहेत.
ताक अंड्याच्या ते बरोबर व्यवस्थित सांगा, ताक अंडे म्हणजे समजलं नाही.
म्हणजे ताक अंड्याचा एक फॉर्म्युला आहे तो जो आपण वापरत आहे. 12 अंडे,
12 अंडे,
12 अंडे, 1.5 लिटर ताक, 100 ग्रॅम चुना, 100 ग्रॅम गूळ आणि 100 ग्रॅम तुरटी याचं मिश्रण करून 12 ते 15 दिवस राहू द्यायचं.
1.5 लिटर ताक, 100.
आणि हे एवढं मिश्रण एका एकरात वापरायचं, 5 ते 6 पंप याच्यात करायचे. तर हे फवारणी केली आपण याच्यावर
म्हणजे या मिश्रणाच्या 3 फवारण्या केल्या.
3 फवारण्या केल्या. आणि एक ठिकाणी आपण नेटिव्ह घेतलेला आहे, एका याच्यात प्रायोगजर घेतलेला आहे, बुरशीनाशक आणि अळीनाशक, असे आतापर्यंत आपले खर्च झालेले आहे. म्हणजे आपण जर कंटिन्यू पैशाचेच फवारण्या घेतल्या असतात तर आपलं बजेट खूप वाढलं असतं खर्चाचं.
वाढलं असतं.
पण ताक अंड्याच्या आपलं बजेट अगदी कमी आहे. आणि ताक अंड्यामुळे काय होते, बुरशीनाशकाचंही काम करते, अळीनाशकाचंही काम करते, पिकाला चकाकी आणते, प्रतिजैविकाचंही काम करते, मायक्रोन्युट्रियनचं जे आहे ते सगळे कामं याच्यामध्ये होते.
म्हणजे म्हणता येईल का एका फवारणीमध्ये सर्वच काम होत आहे?
सर्वच काम होते.
ताक याच्यामध्ये अळी पण नियंत्रण होत आहे का?
बिलकुल, हलकी अळी तुमची नियंत्रित होते याच्यामध्ये.
जे ताक आणि म्हणजे तुम्ही म्हणताय त्या 3 फवारण्या घेतल्या.
3 फवारण्या आणि रासायनिक ह्या 2 झालेल्या आपल्या.
सर, या तुरीचं नाव काय म्हटलं तुम्ही?
हे बूस्टर कंपनीची BDN 716.
BDN 716.
त्या दिवशी त्याच्या कंपनीत सुद्धा माणसं येऊन गेले, पण त्यांनी सुद्धा एवढा शेवरा किंवा एवढे फुल एक तर BDN 700 एवढा लांब येतच नाही.
हो, आता मी तर नाही तेच म्हणतो, आता एवढा एवढा शेवरा जे आहे मी तरी आमच्या आता गावात मध्ये मी नाही पाहिली आतापर्यंत एवढी. आणि आमचे बाबा सुद्धा पाहून गेले, ते पण म्हणताय का तूर <laughs> म्हणजे
आणि आणि याच्यासाठी काहीच नाही, आपण 16 इंचा टोकन केलेली आहे, पहिले सांगितलंच आहे. 1 किंवा 2 झाडे, छटाई 3 झालेले आहे, त्याच्यामुळे माल व्यवस्थित आला आणि एवढंही पकडणार.
हे होत ते आता जे या वर्षीची म्हणता येईल कंडिशन, सर्व शेतकऱ्याची बोंब आहे का तुरीले फुलच आहे, फुलाच्या शेंगा व्हायला तयारच नाही आहे.
हां हो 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 आता होऊन राहिले ना आपले, पाहिले ना तुम्ही आता?
तर तुम्हाला वाटते का याची फुलाची म्हणजे काही फॉल्ट नाही बा?
नाही नाही नाही, फुलामध्ये फॉल्टच नाही. हा झाला सगळा वातावरणाचा फरक.
वातावरण म्हणजे
जेव्हापासून थंडी चालू झाली तर थंडीमध्ये रात्रीचं तापमान वाढलंच नाही कधी. आता 2 दिवस झाले आभाळा येऊन राहिलं म्हणून याचं पटापट आता कन्व्हर्शन शेंगामध्ये होईल.
शेंगामध्ये होऊन जा. तर सर असं म्हणता येईल का 3 फवारण्याचा ताक अंड्याच्या म्हणजे एकरी एका पंपाचा खर्च म्हणता येईल किती रुपये?
10 रुपये.
10 रुपये पंप. आणि ज्या 2 फवारण्या झाल्या म्हणतात त्या 2 फवारण्यामध्ये नेटिव्ह म्हणजे बुरशीनाशक.
नेटिव्ह घेतला आपण बुरशीनाशक, आणि दुसऱ्या याच्यात आता 8-10 दिवसा अगोदर प्रायोग जर घेतला BSF कंपनीचं बुरशीनाशक, कारण आता धुयारी पडून राहिली आणि ते झालं. आपण काय एक हे केलं का त्याच्यामध्ये आपलं एक फवारणी घालतो, अंतर वाढून जाते आपल्या फवारणीचं.
तर 15-15 दिवसाबाद फवारण्या नाही, याच्या बाद अजून तुम्ही 2 फवारण्या घ्या
बिलकुल 15-15 दिवस फवारणी. आता मग एक फवारणी बसेल आता, एक फवारणी मग नाही गरजच नाही पडत.
याच्यानंतर एक, त्याच्यानंतर नाही.
आता 8-10 दिवसात कन्व्हर्शन होऊन जाते.
ती एक फवारणी मग काची ताकांड्याचीच घ्या
नाही, आता आपल्याला अळीनाशक चांगलं घ्यावं लागेल, कारण आता शेंग पोखरणारी अळी येणार.
अळीनाशक.
शेंग पोखरणारी अळी कंट्रोल करणं खूप महत्त्वाचं आहे.
तर आता ती फवारणी तुम्ही केव्हा घेण्यात येते?
एक 8-10 दिवसात होऊन जाईल मग.
8-10 दिवसात.
हो.
तर यावर्षी असं तर म्हणता येईल का तूर चांगली आहे? तुमचा काय अंदाज वाटतो जो आता तुमचा म्हणजे पारंपरिक शेती आजूबाजूच्या तुरीपेक्षा तुम्हाला काय अंदाज येत आहे तुरीचा? तुरीचं उत्पन्न
एकरी 10च्या वर व्हायला पाहिजे.
एकरी 10च्या वर तूर.
वर आज तो बरं तुम्ही पाहिल्यावर काय वाटत आहे?
आता एवढं जर हे एवढं जर फुल कॅप्चर केलं तर मी तरी म्हणतो 10 नाही 10च्या वर व्हायलाच पाहिजे, 11 तर 10 तर पक्कच व्हायला पाहिजे.
हां हां वरच होते.
जर एवढं जर हे जे सरंग दिसत आहे पूर्ण जर कॅप्चर केलं ना, कारण की हे
हां हां कॅप्चर करायला लागलेली नाही आता.
हो आता हे आपण बघू शकतो कुठं कुठं नाही का, पण अजून पण फुलच आहे जास्तीत जास्त.
हां हो टाईम बिलकुल बिलकुल 8-10 दिवस लागते.
आणि हीच कंडिशन अजूनही आमच्या पण गावात हीच आहे. आणि सर्वजण म्हणताय का म्हणजे काहीतरी
हां फक्त पारंपरिकमध्ये एक फरक असेल, एवढं लांब सरंग नसेल.
नाही नाही होत ते सरंग नाही, पण सर्वीकडे असं वाटतं का पिवळं पिवळं पिवळेच रान दिसते का ते फुलाचं शेंगमध्ये.
हां हां नाही नाही, या वातावरणात शेवट वातावरणाच्या पुढे निसर्गाच्या पुढे कोणी काहीच करणार नाही. निसर्गच लागेल ना आपल्याला.
तेच फक्त आता म्हणता येईल आपल्याला फक्त अळी कंट्रोल करायचं काम करावं लागेल.
बस बस. आता अळी आणि बुरशीनाशक या दोन गोष्टीचे लक्ष द्या.
आणि फुलाचं शेंगामध्ये रूपांतर करणारं कोणतं औषध आहे नाही, ते निसर्गच करते.
ते येतच नाही, निसर्गच करतो तो, त्याला रात्रीचं टेम्परेचर द्यावं लागेल.
तर सर यामध्ये आपलं सोयाबीन होतं म्हणता येईल, ते आपण एक बोलाचं हे राहून गेलं. जे सोयाबीनचे तास होते ते दोनच होते.
इथे 2च तास होते.
नाही किती 5 एकराचा प्लॉट आहे ना?
3.5 एकराचा.
3.5. त्या 3.5 एकरामध्ये मग त्या सोयाबीन किती झालं?
यावरेज तोच आहे 15 प्लस.
म्हणजे यावर्षी 15चाच ॲव्हरेज आला.
तो कुठंच नाही काढला.
सोयाबीनचा 15 प्लस ॲव्हरेज आला आहे. आणि ते पण सांगू शकतो तुम्हाला, एका बेडवर तूर आहे आणि एका बेडवर 2 तास आहे फक्त. म्हणजे 3 एकरामध्ये 3.5 एकरामध्ये एका एकरी 15 क्विंटल ॲव्हरेज आला आहे. इथे ठीक आहे, इथे काढू. तर मित्रांनो कॅमेरा इकडे तुम्ही बघू शकता, इथे त्या जे बुस्टरची किती काय सर बुस्टरची 716 ही गोदावरची, पण ते बुस्टर BDN 716 booster आणि गोदावरी या तुरीमधला फरक, ही तूर पाहण्याजोगतीच आहे.
हे नाही, गोदावरी गोदावरी ते BDN 716 booster.
बघू शकता पूर्ण शेंगा झाल्या आहे. या वर्षीची सर्वात बेकार परिस्थिती हे आहे की शेंगा नाही होऊन राहिल्या, फुलंच धरून आहे सर्वात, कोणती पण तूर म्हणा.
असा गवसा धरा पूर्ण.
आणि या तुरीची सर्वात एक चांगली क्वालिटी ही बघू शकता, बंद्या शेंगा झालेली आहे. तर सर आता याबद्दल पूर्ण माहिती सांगा. जेव्हा मी पावसाळ्यामध्ये आलो होतो तर इथं कचरा नसं वाटलं काय,
हा प्लाट पावायला वाटे नाही, मोडून टाकायचा नाही.
असं वाटे का हो, म्हणजे असं वाटलं काय पडलं बा या वर्षीचं, गेलं एक क्षेत्र वाया, पण इथं एक एक तूर अशी दिसत होती.
पण हा, पण मी तेव्हाच का सांगितलं होतं का शेंगा लागेल तेव्हा याले पाहायचं.
तर या तुरीबद्दल माहिती सांगा, कारण की
नियोजन सेम जे आता सांगितलं ते. जातीचा फरक, हा गोदावरी पांढरी तूर आहे, मराठवाड्यासाठी परभणी कृषी विद्यापीठाने केलेली गोदावरीच नाव आहे तिचं.
म्हणजे फक्त गोदावरीच नाव.
ही शेंग 4 दाण्याची आणि बेस्ट क्वालिटी. यावर्षी हिचं लवकर फळधारणा इले झालेली आहे.
आता बघू शकता पूर्ण फळधारणा झाली आहे अशी. तर सर असं म्हणता येईल काय गोदावरी तूर तुम्ही कोण सुचवलं तुम्हाला गोदावरी तुरीचं?
आता कसं आहे, आपल्या SRT खूप मोठे ग्रुप आहे. हे मराठवाड्यासाठी खास जात ही विकसित झाली. आपल्या हिंगणघाट मार्केटला एक खपत नाही म्हणून एक मर्यादित क्षेत्रापुरतं एक पांढरी तूर घेत नाही आपल्या हिंगणघाट मार्केटला, पांढरी तूर आहे.
हिंगणघाट मार्केटला खपत नाही म्हणजे समजलं नाही. ही पांढरी तूर आहे का?
त्यामुळे एक ट्रायल बेस म्हणून ह्या 1.25 एकराचा जो प्लॉट आहे समजा, ह्या एक टाकला कसा आहे म्हणजे हे जात काय आता हे माहीत पडलं का बेस्ट जात आहे गोदावरी, बेस्ट जात आहे.
गोदावरीची.
पण आता कसं खपते हे आता टाइम निघल्यावर पाहू.
म्हणजे पांढरी तूर असल्याच्यानं.
पांढरी तूर आहे डाळीसाठी बेस्ट, पण आपल्या मार्केटला हिंगणघाट मार्केटला चालते लाल.
तर आणि जे म्हणता येईल आता या वर्षीचा जो प्रादुर्भाव थंडीचा, तो या तुरीवर तर बिलकुल असं.
हा हा झाला झाला याच्यावर झाला. या हप्त्यात तिनं तुरी कन्व्हर्शन चालू केली. जसं आता आपलं तिथं कसं 50% झाले कन्व्हर्शन, इथं 80-90% झालेलं पूर्ण शेंगाचं रूपांतर.
हो, तेच पूर्ण जे शेंगामध्ये हे झालं आहे रूपांतर, म्हणजे पांढरी तूर आहे.
बिलकुल.
हा हिचा असं म्हणता येईल का फॉल्ट म्हणता येईल का नल?
नाही नाही फळ नाही, ती जातच पांढरी आहे, ती मराठवाड्यासाठी आहे ना. आपण ते विदर्भ नाही आहे नाही.
तर मग गोदावरीमध्ये लाल तूर नाही आहे का?
असेल तर ते आपल्याला माहीत नाही, पण ही पांढरी तूर आहे गोदावरीची.
पण हे पिकासाठी तो
पहिला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम कोणता होता का आपल्या विदर्भात एक माहीत होतं का आपल्या भागात माहीत होतं, पांढरी तूर लावली तर उबाळते म्हणून, म्हणजे वाळते.
वाळते बा.
ऐकलं असेल ना? पण हे याच्यात एकही झाड वाळलेलं नाही, म्हणजे हे रोग प्रतिकार शक्ती आहे तिच्यामध्ये उधळण्यासाठी.
म्हणजे आपल्या होऊ शकते बा इकडं या
हा, पहिले आपल्याकडे हिचं नाव गजरा म्हणे, पांढरी तूर लावली तर गजरा, पांढरी तूर गजरा तूर लावली तर म्हणे असं असं होते.
गजरा. हम्म, हम्म, हम्म.
पण आता पांढरी तूरही आपल्याकडे उभारत नाही, कारण आपण जमीन
हे जमिनीची कमाल म्हणता येईल.
हा जमिनीची म्हणा त्या जातीची कमाल जातही आहे.
जर आता या तुरीला जर म्हणजे हे जे तूर आहे आपल्या लाल तुरीपेक्षा किती कमी रेट लागू शकते?
नाही, तिकडे चांगला रेट आहे मराठवाड्यात.
म्हणजे आपल्याकडे मार्केटच नाही म्हणता येईल, मार्केटचा प्रॉब्लेम आहे म्हणजे.
आपल्याकडे मार्केट नाही, व्यापारी नाही त्या गोष्टीचा. हा मार्केट प्रॉब्लेम, जातीचा प्रॉब्लेम नाही, मार्केटचा प्रॉब्लेम आहे.
नाही सर, म्हणजे आता आपण
आणि सगळ्यांनी जर लावलं, सगळे हे पिकते म्हणून सगळ्याच आपल्या विदर्भातल्या शेतकऱ्यांनी लावलं तर व्यापारी ऑटोमॅटिकच येईल ना.
हो तेच. आणि जे म्हणता येईल का जे तुरीचं पीक या वर्षीचं बेस्ट पीक म्हणता येईल
हा, आतापर्यंत काय झालं, आतापर्यंत आपल्याकडे एक माहीत होतं का पांढरी तूर उबाळते वाळते म्हणून कोणी लावे नाही, कोणी लावे नाही म्हणून कोणी घे नाही.
म्हणून. हम्म, हम्म.
आता सगळ्यांनाच जर गोदावरी लावली तर मार्केट ऑटोमॅटिक तयारच होणार आहे.
हम्म, हम्म. हो हो.
हा
नाही तेच म्हणता येईल का या वर्षीची मी बेस्ट तूर पाहिली आहे पूर्ण याच्यातून नाही का, म्हणजे जे सरंग म्हणता येईल, सरंग प्लस बंद शेंगा झाल्या.
हो. हम्म हम्म. नाही, ते जातच बेस्ट आहे, गोदावरी जातच बेस्ट आहे, बेस्ट उत्पन्नासाठी शेतकऱ्यासाठी.